नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दुपारचे वाजले आहेत 12:45 आणि आजच्या दिवसाची खासियत म्हणजे आज आहे श्री vishvkarma जयंती आणि या जयंतीनिमित्त आमच्या गावातील शिवगंधा नवतरुण मित्रमंडळ आंबव पोंक्षे-सुतारवाडी येथे vishvkarma जयंती साजरी होणार आहे आणि तिथे आज सत्यनारायणाची महापूजा देखील आहे. ती या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता आपण तिथेच जात आहोत आमच्या गावातील सुतारवाडी येथे. तेथील आजचा काय माहोल आहे तो पाहूया. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
जोडे मधला समर्थ जोडे मधला समर्थ.
इधर गांव में क्या
हा तुम्हा जाओ.
तर फायनली मित्रांनो, आता जस्ट आलो आहोत श्री vishvkarma जयंती आणि सत्यनारायणाची महापूजा आमच्या आंबा गावामध्ये होती, तिथे जाऊन जस्ट दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि आता छान अशा प्रकारे महाप्रसाद घेतलेला आहे आणि पुन्हा आपण घरी आलो आहोत. संध्याकाळीसुद्धा कार्यक्रम आहे, देवखेरीचे भारूड आहे, तो पाहायला आपण जाणार आहोत. तेव्हासुद्धा आपल्याला तेथील माहोल पाहायला मिळणार आहे. तर चला संध्याकाळीसुद्धा पुन्हा जाणार आहोत. तर आजच्या या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळालं आहे आमच्या सुतारवाडीतील शिवगंध नवतरुण मित्रमंडळ आणि महिला मंडळ आंबव पोंक्षे-सुतारवाडी यांचं छान असं नियोजन पाहायला मिळालं आहे. तेथील आज छान अशा प्रकारे सत्यनारायणाची महापूजा, श्री vishvkarma जयंती कशा प्रकारे साजरी पाहायला मिळाली आहे. छान अशा प्रकारे कार्यक्रम आहे आणि महाप्रसादसुद्धा अप्रतिम होता. तर आमच्या गावातील आचार्य होते वसंत गडशी म्हणून होते, त्यांनी छान अशा प्रकारे जेवण केलं होतं. आणि संध्याकाळीसुद्धा महिलांचं हल्दी कुंकू आहे, रात्री भजन आहे, दहीवडी सुतारवाडी यांचं आणि संध्याकाळी भारूड आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम संध्याकाळी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तोपर्यंत बाय.
टाळ मृदुंगाच्या नादात बाळ पार्वतीचा होता नाचत. टाळ मृदुंगाच्या नादात बाळ पार्वतीचा होता नाचत. साज संगमेश्वरी या बाजात बाळ पार्वतीचा होता नाचत. साज संगमेश्वरी या बाजात बाळ पार्वतीचा होता नाचत.
तर फायनली मित्रांनो, आताच आपण जस्ट आलो आहोत कोकणची लोककला पाहून, कोकणची लोककला भारूड या ठिकाणी पाहून आता जस्ट आपण पुन्हा घरी आलो आहोत. रात्रीचे वाजले आहेत 2 आणि छान अशा प्रकारे भारूड पाहून खूप भारी वाटलं. खूप दिवसांनी पाहिलं तर खूप भारी वाटलं. कोकणची लोककला अजूनही आपली लोकं जपत आहेत, आपली माणसं जपत आहेत, खूप भारी वाटलं. आणि आमच्या गावातील सुतारवाडी येथील शिवगंधा नवतरुण मित्रमंडळ यांनी छान अशा प्रकारे कोकणची लोककला यांचं आयोजन केलं, खूप भारी वाटलं. गावातील सर्व ग्रामस्थांनी या लोककलेचा आनंद घेतलेला आहे आणि छान अशा प्रकारे हा कार्यक्रम सादर झालेला आहे. आणि आजच्या दिवसातील vishvkarma जयंतीनिमित्त हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. साईडचे व्हाईट कलरचे सबस्क्राईब बटन दाबून आपल्या चॅनलचे सदस्य व्हा आणि कॉमेंट करून नक्की सांगा कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटू कोकणातील अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. तोपर्यंत बाय.
टाळ मृदुंगाच्या नादात बाळ पार्वतीचा होता नाचत. टाळ मृदुंगाच्या नादात बाळ पार्वतीचा होता नाचत. मृदुंगाच्या नादात बाळ पार्वतीचा होता नाचत. टाळ मृदुंगाच्या नादात बाळ पार्वतीचा होता नाचत. साज संगमेश्वरी या बाजात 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 बाळ पार्वतीचा होता नाचत. अहो खेळ रंगी माय, खेळ रंगी माय पहिला.